नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली माती आपले लोक या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे आपली सहा पाच नऊ आहे शेतकरी मित्रांनो. हे बघा, हे सहा पाच नऊ आहे, राशी सहा पाच नऊ. बोंड संख्या आपल्या पराठीला पस्तीस चाळीस बोंड अशी आपल्याला कव्हर झालेली आहे. तर आपला सुया चार फूट बाय दीड फूट आहे, तासात दीड फूट आहे, असं अंतर चार फूट आहे शेतकरी मित्रांनो. तर ही सहा पाच नऊ आहे बोंड बघा, बोंडाची साईज पण वाढलेली आहे आणि पराठीला पस्तीस चाळीस बोंड कव्हर झालेले आहे शेतकरी मित्रांनो. तर आपली एकरी पराठीची संख्या सात हजार येते शेतकरी मित्रांनो, सात हजार. तर शेवटपर्यंत एका पराठीनं आपल्याला दोनशे ग्रॅमही कापूस दिला आणि एका पराठीला पन्नास बोंडही आले आणि एका बोंडाचं वजन पाच ग्रॅमही असलं शेतकरी मित्रांनो तर आपल्याला तर चौदा क्विंटल एकरी कापूस होते शेतकरी मित्रांनो. कारण की शेवटपर्यंत दोनशे ग्रॅम कापूस एका पराठीनं दिला, किती दोनशे ग्रॅम, तर आपल्याला कापूस होईल. पण मग आपण तो हिशोब लावतो की दोनशे ग्रॅम कापूस पराठीनं बोंडा आहे, पन्नास साठ सत्तर बोंड होते, पण कापूस जास्त व्हायला पाहिजे होता. असं राहत नाही शेतकरी मित्रांनो, कारण की प्र बोंड तर येतात पराठीला, पण प्रत्येक बोंडात सरकीची मात्रा कमी जास्त राहते, वजन कमी जास्त असते, तो फरक पडते. सारखं बोंड राहत नाही, सारखी भरण होत नाही, कमी जास्त भरण होते. आणि शेवटपर्यंत आपले जमिनीतून जे काही खाद्य पुरवठा आहे, नत्रस पुरत पाला हे कमी पडतात, त्या कारणानं बोंडाची जे भरण आहे ते होत नाही. म्हणून आपल्याला कमी जास्त एकरी बारा तेराचा, दहाचा, अकराचा असा क्विंटलचा ॲव्हरेज लागतो शेतकरी मित्रांनो. जर पूर्ण बोंड भरली असली, पाच ग्रॅमचं शेवटपर्यंत बोंड भरलं, पन्नास बोंड आहे आणि ते पन्नासच्या पन्नासही बोंड पाच ग्रॅम भरलं तर आपल्याला नक्की उत्पादनात वाढ होते शेतकरी मित्रांनो. हे बघा, आता सध्या कंडिशन पराठीचं झाड बघा, पाच ते सहा फुटाची हाईट आहे आपल्या, आणि यावर्षी इथली पराठी वाढूनही पस्तीस चाळीस बोंड कव्हर करून राहिली, कारण की तिला दिवस नाही मिळाले माल कव्हर करायला. आता दिवस मिळत आहे, कारण की दोन महिने तिथे पाण्यातच होती, दोन म्हणजे पासष्ट दिवस ते पाण्यातच होती, त्या कारणानं तरी आपली पराठी लवकर सपाट्यानं ग्रोथ धरलेली आहे.
आणि आताही समोर माल हिवाळा आहे, हिवाळ्यातही माल कव्हर करेल. पस्तीस चाळीस बोंड तयार झालेली आहे आणि तिथलेच पस्तीस चाळीस पात्या फुल आहे आपल्या पराठीला. बघा बोंड बघा, चांगले मीडियम साईज आहे, बोंड पण पकेल. हे बघा असा माल आहे आपल्या पराठीला. हे बघा माल बघा आणि बोंडाची साईज बघा शेतकरी मित्रांनो. हे बघा. तर अशी सहा पाच नऊ आहे शेतकरी मित्रांनो. तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करा. नक्की आपल्याला ॲव्हरेज तिथलाच येईल. जर बोंड पाच ते सहा ग्रॅमचं जर भरलं तर आपल्याला तेरा चौदा क्विंटलचा ॲव्हरेज लागतो. हे सिरीज बघा, सहा सातची सिरीज आहे. मी व्हिडिओ टाकलेलाच होता मागील. तर तर तुम्ही कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो की तुमच्याही पराठीला किती ग्रॅमचं येते, कोणती व्हेरायटी लावता तुम्ही, कोणत्या व्हेरायटीचं बोंड पाच ते सहा ग्रॅमचं आहे, नक्की कमेंट करून. आपल्या सहा पाचचं पराठीचं वजनाचं बोंड पाच ते सहा ग्रॅम भरते शेतकरी मित्रांनो. पहिलं जे बोंड आहे ते पाच ग्रॅम भरते, आता तिथून चार ग्रॅम भरते शेतकरी मित्रांनो, कमी जास्त. सहा ग्रॅम फार कमी आहे, चार पाच ग्रॅम परफेक्ट आहे शेतकरी मित्रांनो. चार ग्रॅम हे शेवटचे शेंड्यावरचे आणि पाच ग्रॅम खालचं शेतकरी मित्रांनो. जसे हे सिरीज आहे, हे बघा सिरीज, हे बघा सिरीज बघा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, आठची सिरीज आहे. आणि हे जे बोंडातले, हे जे बुडातले बोंड आहे हे भरते शेतकरी मित्रांनो पाच ग्रॅम. हे वाले मोठे ठोकळे बोंड आहे हे. आणि हे जे शेवटचे बोंड असतात शेंड्यावरचे, हे चार तीन चार ग्रॅम असे भरतात शेतकरी मित्रांनो. तर अशी अवस्था आहे आपली शेतकरी मित्रांनो. पराठीची अवस्था पण व्यवस्था लावाच लागते आपल्याला.
आणि हे सिरीज पहा शेतकरी मित्रांनो, आता हे सिरीज बघा, लंबी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे आठची सिरीज आहे. तर मला कमेंट आली होती की पात्या फुलं नका दाखवू, बोंड दाखवा, पात्या फुलं गळताच. बघा मी सगळंच दाखवत आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. आता हे जे आहे बोंडही आहे, बोंड पकूनही राहिलं, लहान मोठी सिरीज आहे आणि पातीही आहे, फुलंही आहे. हे बघा, हे फुलंही गळू शकते, पाती गळू शकते आणि बोंडसड आली तर बोंडसडही गळू शकते. याच्यातलं टिकणारं काहीच नाही, जे टिकेल ते आपलं शेतकरी मित्रांनो. म्हणून मी सगळंच काउंट करून सांगत आहे शेतकरी मित्रांनो, कारण की हे व्हेरायटी अशीच आहे. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही कमेंट करून सांगा कोण्या व्हेरायटीचं बोंड सहा ग्रॅम आहे, शेवटपर्यंत सहा ग्रॅम कोण्या व्हेरायटीचं बोंड राहते ते नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आता आपण. धन्यवाद.